लग्नानंतरची प्रेमकथा. एकेकाळी रोहित आणि काव्या नावाचे एक तरुण जोडपे होते, ज्यांचे भारतात लग्न ठरले होते. लग्न झाल्यावर ते अनोळखी असले तरी लवकरच ते एकमेकांच्या प्रेमात पडले. लग्नानंतर काही महिन्यांनी काव्याला भारतात सोडून रोहितला कामानिमित्त अमेरिकेला जावे लागले. त्या दोघांसाठी वेगळे होणे कठीण होते, परंतु त्यांनी व्हिडिओ कॉल आणि संदेशांद्वारे नियमितपणे संपर्कात राहण्याची खात्री केली. एके दिवशी रोहितने काव्याला त्याच्या लग्नाच्या पहिल्या वाढदिवसासाठी भारतात परत येऊन आश्चर्यचकित केले. त्याने भारताच्या उत्तरेकडील एका सुंदर हिल स्टेशनवर रोमँटिक वीकेंडला जाण्याची योजना आखली होती. ते हिरव्यागार डोंगरावरून चालत असताना रोहितने काव्याचा हात हातात घेतला आणि म्हणाला, "मला माहीत आहे, आपल्या लग्नाला फक्त एक वर्ष झालं आहे, पण मला असे वाटते की आपण कायमचे एकत्र आहोत. काव्या, तू मला पूर्ण कर." काव्याच्या डोळ्यांत अश्रू तरळले, कारण तिने उत्तर दिले, "मलाही असेच वाटते रोहित. तू माझा जिवलग आहेस आणि मी तुझ्याशिवाय जीवनाची कल्पनाही करू शकत नाही." त्या रात्री ते शेताजवळ बसले असताना रोहितने एक छोटा डबा बाहेर काढला आणि म्हणाला, "काव्या, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे." त्याने एक सुंदर हिऱ्याची अंगठी उघडण्यासाठी बॉक्स उघडला. काव्या आश्चर्यचकित होऊन म्हणाली, "रोहित, सुंदर आहे, पण का?" रोहितने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, "मला माहीत आहे की आपण आधीच लग्नाच्या अंगठीची देवाणघेवाण केली आहे, पण मला आपल्या पहिल्या अॅनिव्हर्सरी दिनानिमित्त तुला काहीतरी खास द्यायचे होते. ही अंगठी माझ्या तुझ्यावरील प्रेमाचे प्रतीक आहे काव्या. मी प्रेम करण्याचे वचन देतो आणि तुझे सदैव कदर कर. काव्याने रोहितला घट्ट मिठी मारली आणि कुजबुजली, "माझंही तुझ्यावर प्रेम आहे रोहित. तू रोजचा दिवस एखाद्या परीकथेसारखा वाटतोस." त्या दिवसापासून रोहित आणि काव्याने प्रत्येक दिवशी त्यांचे प्रेम साजरे करायचे ठरवले. मग ते एकत्र असोत किंवा वेगळे. त्यांची प्रेमकहाणी नुकतीच सुरू झाली आहे हे त्यांना माहीत होते आणि ते त्यांना पुढे कुठे घेऊन जाणार हे पाहण्यासाठी उत्सुक होते. जसजसे वर्ष सरत गेले तसतसे रोहित आणि काव्याचे प्रेम अधिकच घट्ट होत गेले. त्यांनी जाड आणि पातळ माध्यमातून एकमेकांना आधार दिला आणि त्यांचे बंध त्यांच्या सभोवतालच्या प्रत्येकासाठी प्रेरणा बनले. व्यस्त वेळापत्रक असूनही त्यांनी नेहमी एकमेकांसाठी वेळ काढला. ते विचारपूर्वक हावभाव करून एकमेकांना आश्चर्यचकित करतील, जसे की त्यांचे आवडते जेवण शिजवणे किंवा घराभोवती प्रेमाच्या नोट्स सोडणे.
ते वेगळे असतानाही त्यांना जोडलेले राहण्याचे मार्ग सापडले. ते एकमेकांना काळजी पॅकेज आणि व्हिडिओ संदेश पाठवतील आणि शक्य तितक्या लवकर भेटण्याची योजना बनवतील. एके दिवशी रोहितने काव्याला पुन्हा आश्चर्यचकित केले. यावेळी पॅरिसच्या सहलीने. त्यांनी सीन नदीच्या काठी फिरले, आयफेल टॉवरला भेट दिली आणि स्वादिष्ट फ्रेंच पाककृतीचा आस्वाद घेतला. ते एका विचित्र कॅफेजवळ बसले असता रोहितने काव्याचा हात हातात घेतला आणि म्हणाला, "काव्या, मला तुला काही विचारायचं आहे." काव्याने त्याच्याकडे आश्चर्याने आणि उत्सुकतेने पाहिले. रोहित पुढे म्हणाला, "आपल्या लग्नाला 5 छान वर्षे झाली आहेत आणि मी माझे आयुष्य इतर कोणासोबत घालवण्याची कल्पनाही करू शकत नाही. काव्या, तू माझ्यासोबत तुझ्या नवसाचे नूतनीकरण करशील आणि माझ्यावर कायम प्रेम करण्याचे वचन देशील का?" हो म्हणताच काव्याच्या डोळ्यांत अश्रू आले आणि त्यांनी उत्कट चुंबनाने आपल्या वचनावर शिक्कामोर्तब केले. त्यांची प्रेमकथा उलगडत राहिली, आश्चर्याने भरलेली, रोमांच आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकमेकांबद्दलचे अतूट प्रेम आणि आदर. रोहित आणि काव्या हे प्रेमाच्या सामर्थ्याचे पुरावे होते आणि त्यांची कहाणी आजपर्यंतच्या महान प्रेमकथांपैकी एक म्हणून कायम स्मरणात राहील. ही कथा कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.